नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्रांनो, नक्कीच मित्र असणं खूप गरजेचं असतं, कारण या वयामध्ये आपल्याला मित्र किंवा मैत्रीण असणं खूप गरजेचे असते. आता पण सर, आपण तर थंबनेलवर टाकले, बाबू सोना म्हणणं बंद कर, लाग तयारीला, वर्दी मिळवायची, वर्दी मिळवायची. मित्रांनो, काय होतं माहिती आहे, आपण एखाद्या क्राऊडमध्ये जातो, एखाद्याला चांगली प्रकारे एखादी मैत्रीण भेटते, त्याच्यासारखीच मला पण भेटावी या विचारानेच आपण खचून जातो. सर्वात महत्वाचं म्हणजे या गोष्टीकडे दुर्लक्ष करा काही दिवसासाठी. आता राहिलेत कमी दिवस, या कमी दिवसामध्ये ग्राउंड कसं आणायचं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला मोटिवेट आणि कंटेंट वाईज तुमच्या मार्कामध्ये भर पडणार आहे मित्रांनो, एवढं तरी नक्कीच सांगणार आहे. चला मित्रांनो, 17 लाख फॉर्म आले, स्पर्धा तर मोठी आहे आणि तयारी करायची. तयारी करताना आपल्याला कोणत्या गोष्टीची गरज आहे. आता मित्रांनो, 20 मे की जून की जुलै की ऑगस्ट ह्या आपल्या गडबड चालू आहे माइंडमध्ये. असू द्या ना, काही प्रॉब्लेम नाही. 20 मेला उद्या, ऑगस्टला उद्या किंवा सप्टेंबर महिन्यात उद्या किंवा पुढल्या वर्षी ऑगस्टला उद्या, काही फरक पडत नाही. जे दिवस आपल्याकडे मिळालेले आहेत त्या दिवसाचं सोनं करता आलं पाहिजे, त्या दिवसावर आपल्याला काम करता आलं पाहिजे. आता मित्रांनो, एवढं ट्राय करून बघा, तुम्हाला कसा वाटतोय प्लॅन नंतर मला कमेंटमध्ये सांगा. आपल्याकडे आता साधारण एप्रिलचा महिना आहे, एप्रिलची 20 तारीख आहे आज, आज 19 आहे पण 20 सांगतो मी तुम्हाला. 20 तारखेपासून 20 मे पर्यंत, 20 एप्रिल ते 20 मे पर्यंत साधारणपणे आपल्याला एक महिना ग्राउंडला भेटतोय. पण बऱ्याच जणांचं आता काय, पहिल्या दिवशी सगळ्यात लोकांचं ग्राउंड होणार नाही. साधारण कुणाला 1.5 महिना भेटेल, कुणाला 2 महिने भेटेल, कुणाला 1 महिना 5 दिवस भेटेल, 1 महिना 10 दिवस भेटेल. आता हे जे काही दिवस आहेत आपल्याकडे, या दिवसाचं सोनं करणं गरजेचं आहे. या दिवसाला खूप आपल्याला व्यवस्थितरित्या हँडल करणं गरजेचं आहे. जर तुमचं आता सध्या 25 ग्राउंड असेल तर मित्रांनो, डायरेक्टली तुम्ही 35 पर्यंत पोहोचू शकता. फक्त तुम्हाला व्यवस्थितरित्या ग्राउंड हँडल करायचे. जे लोक 35 आहेत ते डायरेक्ट 40-42 ग्राउंड घेतील. बस टार्गेट आपलं काय, 45 पर्यंत पोहोचायचं. प्रत्येकाने एक टार्गेट ठेवलेलंच असेल. पण काय करणं गरजेचं आहे बघा, तुमच्याकडे वीक आहेत 4, 4 वीक आहेत, बरोबर. वीक म्हणजे जे की तुमच्याकडे आठवडे आहेत, किती? 4. आता येणारा रविवार खूप महत्वाचा आहे. या रविवारी, येणाऱ्या रविवारी तुम्हाला एक डेमो द्यायचा आहे. स्वतःचा डेमो कसाही द्या, तुमच्या ग्रुप वाईज द्या. पहिला डेमो नंबर 1, डेमो नंबर 1 द्यायचा आहे, स्वतःहून द्या. तुम्ही जर कुठल्या अकॅडमीत असेल, अकॅडमीवाले अकॅडमीमध्ये द्या किंवा जीएफला म्हणा, ए घड्याळ लाव मी पळतो असं म्हणलं तरी चालेल, किंवा मित्राला म्हण घड्याळ लाव मी पळते असं म्हणलं तरी चालेल. पण तुम्हाला काय देणं गरजेचं आहे? डेमो देणं गरजेचं आहे. डेमो दिल्यानंतर एक गोष्ट तुम्हाला लक्षात येणार आहे की तुम्हाला मार्क किती आले. तुम्हाला जर 25 मार्क आले तर पुढला वीक खूप महत्वाचा आहे मित्रांनो, पुढला रविवार काय खूप महत्वाचा आहे. या 25 मार्कामध्ये आपण त्या दिवशी एक नियोजन करणं गरजेचं आहे. काय करायचं की आपल्याला डेमो मध्ये कोणत्या घटकामध्ये कमी मार्क पडले. मग पुढल्या वीक मध्ये आपल्याकडे किती दिवस आहेत? 7 दिवस आहेत, 7 किंवा 8 दिवस आहेत त्या दिवसाला पकडून. मग दिवसाला पकडून 8 दिवसामध्ये जो इव्हेंट आपला कमी आहे, जो इव्हेंट आपला कमी आहे किंवा आपल्याकडून इव्हेंटमध्ये कमी मार्क आले त्या इव्हेंटवर जास्त काम करायचंय. या 25 मार्काचं मित्रांनो 30 मार्क व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्या पुढे 32 करा, त्याच्या पुढे काय करा, वीक मध्ये 32 करा. 1 2 3 ग्रोथ कितीची केली रे? 7 मार्कापर्यंत पोहोचलोय आपण. किती? 7. हा जो काही विद्यार्थी आहे सर्वसाधारण आहे, हा थोडासा गुड आहे, हा व्हेरी गुड आहे. आणि या 32च 40 करायची त्याच्या पुढल्या रविवारी, व्हेरी व्हेरी गुड. आणि मित्रांनो एक्सलंट 45 मध्ये मार्क आपल्याला मिळवायचे. मग लक्षात घ्या तुम्ही कोणत्या टप्प्यावर आहात मला सांगा. टप्प्यावर कोणत्या आहात? काही लोक 32च्या टप्प्यावर आहेत, कुणी 40च्या टप्प्यावर आहेत, कुणी डायरेक्ट आउट ऑफ ग्राउंड आहे पण लेखीकडे दुर्लक्ष आहे, असे सुद्धा विद्यार्थी आहेत. म्हणजे आपल्याला या 4 वीकचं असं नियोजन करायचंय की आपल्यामध्ये खरी ग्रोथ होते का, खरी ग्रोथ होते. तुम्हाला तुमच्या अकॅडमीचं घेणं देणं नाही, मित्रमैत्रीण आपल्याला संगत जर व्यवस्थित नसेल त्या संगतीचं सुद्धा घेणं देणं ठेवू नका. बाबू सोना म्हणणारे तर पोलीस होतच नाहीत, लक्षात ठेवा. <laughs> कारण ते काय, दिवसा जर तुम्ही पुस्तकामध्ये तिचा चेहरा किंवा त्याचा चेहरा पाहत असाल तर तुमचा कार्यक्रम फेल झालेला आहे, तुमचा कार्यक्रम फेल झालेला आहे. सर्वात मॅटर करते ती संगत मित्रांनो, खूप महत्वाची आहे. सर्वात मॅटर करते ती संगत. संगत तुमच्यापेक्षा उच्च ठेवा, म्हणजे तुमच्यापेक्षा हुशार मुलासोबत राहा, तुमच्यापेक्षा मेहनती मुलासोबत राहा, तुमच्यापेक्षा ग्रोथनी चांगली ग्रोथ करतोय त्या विद्यार्थ्यासोबत संगत करा. तुमचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, विकासच होणार. तुमचं कल्याण करून घ्यायचं असेल तर तुमची संगत योग्य असली पाहिजे. आपण उगाच तिला किंवा त्याला गोळा शिकवत बसतो, आपलाच गोळा जातो 18, सॉरी आपलाच गोळा जातो 10 मार्काचा आणि त्याला शिकवतो त्याचा जातो 5 मार्काचाच.
हे असं कुठवर चाललायस? किती दिवस पोलीस भरती करायची, किती दिवस वयातले व जवानीमधले दिवस वाया घालवायचे, हे स्वतःला विचारा, त्या गोष्टीवर काम करा मित्रांनो. आणि ग्रोथ ही एकदम होत नाही. पायरी आपण डायरेक्ट आठव्या मजल्यावर चढण्यासाठी डायरेक्ट आठव्या मजल्याच्या पायरी चढत नाही ना, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असं चढत जातो ना. त्यामुळे स्वतःमध्ये थोडा थोडा बदल करणं गरजेचं आहे. कमी दिवस असतील तरीही आपलं माइंड स्थिर ठेवा, सगळ्यात महत्वाचं. आपलं डोकं शांत ठेवून आपल्यामध्ये खरीच ग्रोथ होते का, काय होते, खरीच ग्रोथ होते का, याकडे लक्ष द्या मित्रांनो. कुठल्याही अकॅडमीला तिचं भाडं भरणं आणि त्याला किती पैसे खिशात येतात याकडे त्याचं लक्ष असतं जास्त करून. आपल्यामध्ये किती ग्रोथ होत चाललेली आहे. अकॅडमीला येणं देणं नाही, तुम्ही पोलीस झालात काय न झालात काय, फक्त तुम्हाला ते तोंडावर थोडं थोडं मोटिवेट करतात. आणि जे लोक टार्गेट नुसार करतात, ज्या लोकांना या गोष्टी सगळ्या समजतात, ते टार्गेट ठेवून करणारे लोक वेगळे असतात मित्रांनो. मी सगळ्या क्षेत्रामध्ये युट्यूबर आहे, माझी स्वतःची अकॅडमी. काय होतं माहितीये का, अकॅडमीमध्ये गेल्यानंतर तुमची कशी जाहिरात करता येईल ते जास्त लक्ष देतात. आता आम्ही तसं करत नाही ऍक्च्युअल मध्ये. विद्यार्थ्यांना या गोष्टी मी इथं युट्यूबवर सांगतोय म्हटल्यानंतर प्रत्यक्ष तर ए बाबांनो तुम्ही पैसे भरलात ना, पैसे भरलात, इथून जेवढा फायदा करून घ्यायचे तेवढा घ्या. एखादी गोष्ट समजत नाही 10 वेळेस विचारा, असं मी डायरेक्ट सांगत असतो. हे माझी सुद्धा भोसरी पुणे या ठिकाणी अकॅडमी आहे, एकदा नक्कीच व्हिजिट करू शकता. रोज मोटिवेशन, रोज विद्यार्थ्यांना तुझ्या चुका कुठे आहेत पर्सनली गायडन्स केलं जातं. म्हणजे हा संपर्क क्रमांकावर संपर्क साधून तुम्ही भोसरी पुणे या ठिकाणी शाखेला भेट देऊ शकता. आणि काही लोक अरे रस्त्याने पळवायची काय गरज आहे यार, वाहनं येतात ना, किंवा डोंगर नको त्या टायमाला डोंगर चढायला होतात, मग पिचकाला पाय तर बसला ना ग्राउंड न घरीच, ठीक आहे. आणि आता काय होतं आपल्याला, म्हणजे आपलं एकाग्रता वाढलेली असते, आपण जास्त ग्राउंड करण्याच्या नादात पडतो आणि कुठेतरी आपल्याला दुखापत होते. त्यात स्टंट मारण्यात जर आपला काही दुखापत झाली तर आपलं वर्ष वाया जातं मित्रांनो. स्टंट मारायचं नाही, जे काही आहे ते सगळं टेक्निकली व्यवस्थितरित्या हँडल करणं गरजेचं आहे. टेक्निकली हँडल करा सर्व गोष्टीला विद्यार्थी मित्रांनो. एकदम व्यवस्थितरित्या टेक्निकली हँडल केलात तर आगामी काळामध्ये नक्कीच तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहत नाही. कमी दिवसामध्ये अशा पद्धतीने टप्पे पाडून 1 2 3 4 4 टप्प्यामध्ये तुम्हाला ग्राउंड वाढवता येतं. 25, 30, 35, 40 असं वाढवला तरी चालेल. म्हणजे या वीक मध्ये काय कमतरता आहे या वीक मध्ये भरून काढा, या वीक मध्ये काय कमतरता आहे या वीक मध्ये भरून काढा. म्हणजे तुमचं 40 मार्काला ग्राउंड गेलं म्हणजे तुम्ही लेखीला पात्र होणार. लेखीला जो पात्र होईल, पुन्हा लेखीचं तर आपण नियोजन सांगतोच, व्यवस्थितरित्या अभ्यास केला तर लेखी तुम्हाला लेखीला टाइम भेटणारच आहे थोडाफार, मग त्या टायमिंग मध्ये आपण जबरदस्त तयारी सुद्धा करू शकणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहत चला आणि मित्रांनो सबस्क्राईब करा बरं का. येणारे प्रत्येक व्हिडिओ अशीच स्फूर्ती आणि तुम्हाला प्रेरणा देत राहणार आहे. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.